जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. त्याचबरोबर तुम्ही जर शेतीपूरक व्यवसाय करत असाल तेव्हाच. निसर्गाच्या प्रकोपामुळे शेतमालाला मिळत नसलेल्या भावामुळे सध्या शेती ही नुकसानीची बाब ठरलेली आहे. यातच जर तुम्ही कुठला शेतीपूरक व्यवसाय करत असाल तर ही शेती तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. असेच शेतीपूरक कोणकोणते व्यवसाय तुम्ही कराल आणि त्या संदर्भात तुम्हाला कुठे ट्रेनिंग मिळेल या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. कुक्कुटपालन पोल्ट्री फार्म प्रशिक्षण. हे प्रशिक्षण तुम्हाला कुठे मिळणार, हे प्रशिक्षण कोण राबवतं, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहे, संपर्क कुठे साधायचा हे प्रशिक्षण मिळवण्याकरिता आणि या प्रशिक्षणासोबत गव्हर्नमेंट सर्टिफिकेट मिळते का, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे प्रशिक्षण संपूर्ण मोफत आहे. निवास व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन, तसेच कुक्कुटपालन पोल्ट्री फार्म उद्योग तुम्हाला सुरू करण्याकरिता लोनची जर आवश्यकता असेल तर बँक लोन मार्गदर्शन सुद्धा यामध्ये केले जाते. चला बघूया मित्रांनो, कुक्कुटपालन पोल्ट्री फार्म प्रशिक्षण. हे प्रशिक्षण ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार याद्वारे राबविले जाते. हे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्याची लीड बँक संचालित करत असते. आपण उदाहरणार्थ यवतमाळ जिल्ह्याचं पाहतो. यवतमाळ जिल्ह्याची लीड बँक ही सेंट्रल बँक असल्यामुळे सेंट्रल बँक ऑफ इंडियाद्वारा हे यवतमाळमध्ये संचालित केले जाते. स्टेट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था याद्वारे हे प्रशिक्षण राबविले जाते. यामध्ये तुम्हाला विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण, बँक लोन मार्गदर्शन, विनामूल्य निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता व भोजन दिले जाते. हे जर प्रशिक्षण तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहे ते बघूया आपण. आधार कार्ड आवश्यक आहे, बँक पासबुक, शाळा सोडल्याचा दाखला, ration card, passport size photo पाच प्रतीमध्ये, मनरेगा लाभार्थी असल्यास जॉब कार्ड, दारिद्र्य रेषेचे कार्ड, मनरेगा कार्ड किंवा पी आय पी दाखला. अर्जाची किंमत, तुम्हाला हे प्रशिक्षण घ्यायचं असेल तर अर्जाची किंमत किती द्यावी लागेल ते बघूया आपण आता. प्रशिक्षणासाठी प्रवेश शुल्क, अर्ज शुल्क मोफत आहे, निशुल्क आहे. अर्जासाठी कोणत्याही व्यक्तीला तुम्ही शुल्क किंवा रक्कम देऊ नये असं शासनातर्फे वेळोवेळी आवाहन केले जाते. म्हणजे हे प्रशिक्षण संपूर्णतः मोफत आहे.
पात्र लाभार्थी. लाभार्थी हा वय अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील असला पाहिजे. लाभार्थ्याला म्हणजे जो प्रशिक्षण घेण्यास इच्छुक असेल त्यांना मराठी लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे. हे प्रशिक्षण मराठीमध्ये होतं, त्यामुळे मराठी लिहिता व वाचता येणे आवश्यक आहे. जर ग्रामीण भागातील युवक व युवती असेल त्यांना या प्रशिक्षणामध्ये प्राधान्य दिले जातं. त्याचबरोबर व्यवसायातील अनुभव असणाऱ्या व्यक्तींनासुद्धा यामध्ये प्राधान्य दिलं जातं. पोल्ट्री फार्म व्यवसायातील जे अनुभवी व्यक्ती असेल त्यांना एक्सपान्शन करता किंवा अधिक माहिती हवी असावी म्हणून जर हे प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना यामध्ये प्राधान्य दिले जातं. प्रशिक्षणार्थीची निवड. तुम्ही अर्ज केल्यानंतर कशा पद्धतीने निवड होते? प्रशिक्षणासाठी पात्र प्रशिक्षणार्थीची निवड मुलाखतीद्वारे केली जाते. प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये. संपूर्ण प्रशिक्षण हे विनामूल्य आहे. उत्तम व अनुभवी प्रशिक्षक शिकवितात. निवासाची व्यवस्था विनामूल्य. योग प्रशिक्षणसुद्धा इथे दिले जाते. चहा, नाश्ता व भोजन विनामूल्य. उद्योजकीय गुणवत्ता प्रशिक्षण तसेच बँक लोन प्रस्ताव मार्गदर्शन. या व्यवसायाकरिता प्रस्ताव कुठे बनवायचा, त्यासाठी काय कागदपत्र लागतात, कोण्या बँकेला अप्रोच करायचा आणि बँक लोन मंजूर करण्यासाठी काय सहकार्य लागतं, सर्व यामध्ये दिलं जातं. प्रशिक्षणाचा कालावधी. तुम्हाला हे प्रशिक्षण जर घ्यायचं असेल किती दिवस हे प्रशिक्षण घ्यावं लागेल? मित्रांनो, तुम्हाला एकतीस दिवस हे प्रशिक्षण आहे. एकतीस दिवस तुम्हाला इथे जेवण, चहा, नाश्ता सर्व राहण्याची सुद्धा व्यवस्था करून वेल ट्रेन टीचरतर्फे तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर गव्हर्मेंट सर्टिफिकेटसोबत तुम्हाला मार्केटमध्ये व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त केल्या जातं. प्रशिक्षणाकरिता प्रवेश घेण्यासाठी कुठे संपर्क साधायचा? आपण उदाहरणार्थ यवतमाळ जिल्ह्याचं पाहतो, त्यामुळे सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यवतमाळ याचा हा ॲड्रेस दिलेला आहे इथे. प्लॉट नंबर चार, जिल्हा परिषद बचत भवनजवळ, शासकीय रुग्णालय चौक, यवतमाळ. फोन नंबर आहे झिरो बहात्तर बत्तीस चोवीस अठ्ठेचाळीस नव्वद. यावरती तुम्ही संपर्क साधला असता या प्रशिक्षणाविषयी अधिक माहिती तुम्हाला मिळेल.
याचबरोबर तुमच्या भागातील जवळच्या सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत किंवा इतर बँकेच्या शाखेत तुम्ही या प्रशिक्षणाविषयी माहिती घेऊ शकता. तसेच सर्व पंचायत समिती कार्यालय, विस्तार अधिकारी उद्योग यांच्याशी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा.